नमस्कार विद्यार्थी मित्रांनो.
नमस्ते टीचर.
तर आज आपण निपुण आम्ही होणार निपुण महाराष्ट्र कृती कार्यक्रम अंतर्गत इयत्ता तिसरी ते पाचवी लेखन क्षमता यामध्ये सहा ते आठ शब्दांची चार ते पाच वाक्य जोडाक्षर यांनी युक्त विरामचिन्हांसह व आकलनासह लिहिणार आहोत. नाज तुम्हाला चार जोड अक्षरे असलेली वाक्य सांगेल, ती तुम्ही ऐकून व्यवस्थित लिहिणार आहात. तयार आहात सर्वजण? आज सांग बघू चार वाक्य.
कदाचित या पेटीत लांब नाकाचा, मोठ्या कानांचा, कुरूप दुर्गंध येणाऱ्या पिवळ्या दातांचा अक्राळ विक्राळ राक्षस असेल, सारो म्हणाला. आणि ती बाहेर लटकते ना, ती त्या राक्षसाची शेपूट असावी, सारो पुन्हा म्हणाला.
कदाचित या पेटीत लांब नाकाचा, मोठ्या कानांचा, कुरूप दुर्गंध येणाऱ्या पिवळ्या दातांचा अक्राळ विक्राळ राक्षस असेल, सारो म्हणाला. आणि ती बाहेर लटकते ना, ती त्या राक्षसाची शेपूट असावी, सारो पुन्हा म्हणाला. कदाचित या पेटीत लांब नाकाचा, मोठ्या कानांचा, कुरूप दुर्गंध येणाऱ्या पिवळ्या दातांचा अक्राळ विक्राळ राक्षस असेल, सारो म्हणाला. आणि ती बाहेर लटकते ना, ती त्या राक्षसाची शेपूट असावी, सारो पुन्हा म्हणाला. ही वाक्य तुम्ही व्यवस्थित सावकाश लेखन करा. हं?
टीचर, मी ही चार वाक्य विरामचिन्हासह लिहिली आहे.
खूप छान ज्ञानेश्वरी. यात तू अवतरण चिन्ह, स्वल्पविराम, उद्गारवाचक चिन्ह, पूर्णविराम देऊन अगदी छान आणि सुंदर अक्षरात लिहिली आहे. शाबास ज्ञानेश्वरी, शाबास सर्व विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही छान लेखनाचा प्रयत्न केला.